नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर <clears throat> अरबाजविषयी अभिजितला काय वाटते हे आपण पाहूया. तर अभिजित आणि पॅडी दादा बसलेले असतात. त्यावेळेस अभिजित म्हणतो, अरबाज जाणार असं मला वाटते. त्यावरती संग्राम म्हणतो, मग नक्की काय करणार? तर अभिजित यावरती म्हणतो, आता काय त्यांचं परत गुलुगुलू चालू होणार आहे आणि आता ते तात्पुरतं गुलुगुलू करत असतील असं अभिजितचं म्हणणं असतं. तर अभिजित म्हणतो, तो फक्त जिंकण्यासाठी येतो बाहेर, म्हणजे गुहेतला सिंह हा फक्त जिंकण्यासाठीच बाहेर येत असतो, त्याला फक्त फायदा उचलायचा आहे निक्कीचा, असं त्याने सरळ आणि स्पष्ट मत सांगितलं आहे अरबाजबद्दल. तर त्या दोघांचं आता छान गुलुगुलू चाललं असेल. तर अभिजित म्हणतो, अरबाज हा फक्त तेवढ्या टास्क पुरताच गुहेतून बाहेर आलेला असतो, ज्यावेळेस तो टास्क संपतो त्यावेळेस तो परत गुहेत जातो. तर दोघांचं सारखंच ते चालू असतं आणि फक्त कामापुरते ते एकमेकांना गोड बोलत असतात. तर अरबाजविषयी अभिजितने स्पष्ट मत दिलेलं आहे. तर अर अभिजित म्हणतो, सिंह हा शिकार करायला जेव्हा बाहेर येतो तेव्हा तो शिकार करत नाही, शिकार हा सिंहीणच करत असते, म्हणून तर तो निक्कीला त्याच्या जाळ्यामध्ये अडकवत आहे. अरबाज हा खरंच निक्कीचा फायदा उचलत आहे का, तो त्याच्या कामापुरतं यूज करत आहे का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पाच जण नॉमिनेट झालेले आहेत, तर ह्या पाच जणांपैकी कोण सेफ राहील आणि कोण घराबाहेर जाईल हे पाहायलासुद्धा इंटरेस्ट होणार येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, निक्की, अरबाज, सूरज, वर्षाताई आणि जान्हवी यापैकी कोण बाहेर जाईल घराच्या? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज रात्री नऊ वाजता पाहायला विसरू नका. नॉमिनेट झालेल्या टास्कमध्ये कोण वाचेल आणि जनता कोणाला सेफ करेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.